नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावरती चर्चा करणार आहोत, ते म्हणजे मानसिक आरोग्य. आपल्या सर्वांना शारीरिक आरोग्याचं महत्त्व तर माहीतच असतं, पण मेंटल हेल्थसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर आपली मेंटल हेल्थ चांगली असेल तर शारीरिक आरोग्यसुद्धा सुधारतं आणि आपल्या जीवनामध्ये संतुलन राहतं. चला तर मग आज आपण मेंटल हेल्थ कसं चांगलं राखावं आणि त्यासाठी काय टिप्स आहेत हे जाणून घेऊयात. मानसिक आरोग्याचं जर महत्त्व पाहिलं तर मेंटल हेल्थ हे आपल्या सर्वांगीण आरोग्यावरती प्रभाव टाकतं. जर आपलं मानसिक आरोग्य ठीक असेल तर आपला आत्मविश्वाससुद्धा वाढतो, दैनंदिन कामामध्ये आपली कार्यक्षमता सुधारते आणि आपले नातेसंबंधसुद्धा मजबूत होतात. Emotional Well-being हे आपल्या विचारांवरती, भावना आणि कृतींवरती सुद्धा प्रभाव टाकतं. मेंटल हेल्थ चांगले असल्यावर तणाव, चिंता आणि नैराश्य कमी होतात आणि जेव्हा आपलं मानसिक आरोग्य चांगलं असतं तेव्हा आपल्या जीवनामध्ये उत्साह आणि ध्येय मिळतं. जर तुम्हाला तुमचं मानसिक आरोग्य सुधारायचं असेल तर या आठ टिप्स आहेत ते खास तुमच्यासाठी. पहिली टिप, ध्यान आणि श्वासाचे व्यायाम. Meditation आणि ब्रिदिंग एक्झरसाइज आपल्या मनाला शांत ठेवण्यास मदत करतात. दररोज दहा ते पंधरा मिनिटं ध्यान करा किंवा डीप ब्रिदिंग एक्झरसाइजेस करा. यामुळे तुमचा तणाव कमी होण्यास मदत करेल आणि त्यामुळे आपला Mindfulness सुद्धा वाढतो. दुसरी टिप म्हणजे सकारात्मक विचार करा. Positive Thinking आपल्या जीवनामध्ये मोठे परिवर्तन घडवू शकते. नकारात्मक विचारांपासून सकारात्मक विचार करणे आपल्याला निरोगी ठेवण्यासाठी मदत करतो. जर एखादी समस्या आली तरी त्यामध्ये सुधारण्याचा आणि शिकण्याचा दृष्टिकोन ठेवा. म्हणजे रोज ग्रॅटिट्यूड जर्नल लिहा, म्हणजे तुम्ही कशाबद्दल आभारी आहात हे तुम्ही लक्षात ठेवा. तिसरी टीप म्हणजे समाजातील सहभाग तुमचा वाढवा. सोशल कनेक्शन्स, आपले कुटुंब आणि आपल्या मित्रांशी वेळ घालवणे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण आपल्या भावना इतरांशी शेअर करतो तेव्हा मेंटल हेल्थसुद्धा सुधारतं. सकाळचा वॉक, ब्रेकफास्ट किंवा जेवण यासारखे काहीही निमित्त काढून मित्रांशी भेटा. आपल्या कुटुंबाला आणि जवळच्या व्यक्तींना महत्त्व देऊन त्याच्याशी अधिक वेळ घालवा. चौथी टीप म्हणजे शारीरिक व्यायाम, फिजिकल एक्झरसाइज. हा केल्यामुळे केवळ शारीरिकच आरोग्य नाही सुधारत तर मेंटल हेल्थसुद्धा सुधारतं. शारीरिक ताण कमी होतो आणि एन्डॉर्फिन्स रिलीज होतात, जे आपल्याला आनंदी ठेवतात. रोज तीस मिनिट चालणे, जॉगिंग किंवा कोणत्याही शारीरिक क्रियेमध्ये तुम्ही भाग घ्या. पाचवी टीप म्हणजे पुरेशी झोप. क्वालिटी स्लीप हा तुमच्या मेंटल हेल्थसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. झोपेच्या अभावी आपले मनोबल कमी होते आणि आपला मानसिक ताणसुद्धा वाढतो. स्लीप हायजीन राखा, म्हणजे झोपेपूर्वी स्क्रीन टाईम टाळा आणि शांत वातावरणामध्ये झोपायला जा. सहावी टीप म्हणजे निरोगी आहार, हेल्दी डाएट. आपल्या डाएटचा थेट प्रभाव आपल्या मेंटल हेल्थवरती पडतो. संतुलित आहार आणि न्यूट्रिशियस फूड हे जर तुम्ही खाल्लं तर आपलं मन निरोगी राहतं. फळं, भाज्या, संपूर्ण धान्य आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असलेले अन्न खा. कॅफिन आणि अल्कोहोलचं प्रमाण कमी करा. सातवी टीप म्हणजे तणाव व्यवस्थापन, Stress Management. तणाव ही आजकाल एक सामान्य गोष्ट बनली आहे, पण त्याला योग्य प्रकारे हाताळणे खूप आवश्यक आहे. ध्यान, Mindfulness, Meditation याचे तंत्र वापरून तणाव कमी करा. वाचन करा, म्युझिक ऐका, मुलांबरोबर खेळा किंवा तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टीमध्ये भाग घ्या. सर्वात शेवटची आणि आठवी टीप म्हणजे गरज असेल तेव्हा मदत घ्या. Seek help when needed. कधी कधी आपल्याला मदतीची आवश्यकता असते. काउन्सिलिंग किंवा थेरपी हे मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी उत्तम साधने आहेत.
Mental Health एक्सपर्टच्या मदतीचा विचार करा. एकंदरीत सारांश म्हणजे मित्रांनो, मानसिक आरोग्य देखील आपल्या शारीरिक आरोग्य इतकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी चांगल्या सवयी, सकारात्मक दृष्टिकोन आणि योग्य तंत्र वापरून आपल्याला मेंटल हेल्थसुद्धा सुधारता येऊ शकतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा आणि gosatva या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांचं मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी मदत होईल. धन्यवाद आणि तुमच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या.